आम्ही पण घेणार नाही.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
50 रुपये पासिंग दंड रद्द करावा या मागणीसाठी राज्यभर रिक्षा चालकांच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. आज कोल्हापुरातील मध्यवर्ती बस स्थानक परिसरातील दाभोळकर कॉर्नर इथं हा अन्यायकारक 50 रुपये पासिंग दंड रद्द करावा या मागणीसाठी कोल्हापुरातील रिक्षा चालक संघटनेच्या वतीने रास्ता रोको आणि जेल भरो आंदोलन करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आणि राज्य सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली.
महाराष्ट्र सरकारनं रिक्षाला दररोज पासिंग दंड 50 रुपये जो आकारला जातो तो रद्द करावा यासाठी रिक्षा, टॅक्सी आणि सर्व वाहनधारकांचं आंदोलन गेली एक महिना चालू आहे. हिवाळ्याचं अधिवेशन सुद्धा चालू आहे. हा दंड अत्यंत अन्यायी असा दर महिन्याला 1500 आणि वर्षाला जवळजवळ 18,000 रुपये भरावा लागतो. हा दंड रद्द करावा यासाठी महामोर्चा काढला, खरडाभाकर आंदोलन केलं, 16,000 रिक्षा कोल्हापूर जिल्ह्यातल्या बंद केल्या. महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या विधानसभेमध्ये अनेक घोषणा जाहीर केल्या, पण सर्वसामान्य रिक्षावाल्यांच्यासाठी हा अन्यायी दंड रद्द केलेला नाही आहे. म्हणून आज आम्ही इथं जेलभरो आंदोलन करणार आहोत. आत्ता तरी महाराष्ट्र शासनानं जागा व्हावं आणि खास करून कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व आमदारांनी या विधानसभेत हा प्रश्न मांडावा. सरकारला 50 रुपयाचा दंड जर काय रद्द करणं शक्य नसेल तर सरकारनं ताबडतोब या निर्णयाच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टामध्ये जावं आणि सुप्रीम कोर्टामधनं स्टे घ्यावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे. जोपर्यंत हा दंड रद्द होत नाही तोपर्यंत हे जनआंदोलन सुरू राहणार.
यावेळी या आंदोलनादरम्यान पोलीस व आंदोलकात झटापट झाली. पोलिसांकडून आंदोलकांना ताब्यात घेण्यात आलं. यावेळी सतीशचंद्र कांबळे म्हणाले,
आमचं असं म्हणणं आहे की पावसाळी अधिवेशनात या सरकारने बऱ्याच जणांना गाजरं दिली, लाडकी बहीण योजना दिली, पुरुषांना हाफ तिकीटची सवलत दिली, शेतकऱ्यांना वीज माफी दिली, त्यांना तरी देखील ते सरकार वाहनधारकांच्या बाबतीत काहीच करत नाही आहे. आमची घोषणाच आहे की आम्हाला काही देऊ नका, खरं आमच्याकडनं काही घेऊ नका. आम्ही एकमेव घटक असे आहोत जे सरकार आमच्याकडनं दंडाच्या मार्फत जवळपास एकेका रिक्षाचा दंड हा 1,24,000 एवढ्या रकमेपर्यंत जातो. इतर राज्यांनी म्हणजे उदाहरणार्थ केरळ, तामिळनाडू, पंजाब, गुजरात या राज्यांनी दंड माफी केलेली आहे. पश्चिम बंगाल या सर्व राज्यांनी दंड माफी केलेली आहे. आमचं सरकारला विनंती आहे की हे रिक्षावाले मुख्यमंत्री असलेलं सरकार आहे, या सरकारला विनंती आहे की त्यांनी आम्हाला काही दिलं नाही हे मान्य आहे, पण आमच्याकडनं निदान काही घेऊ नका, नाहीतर या वाहनधारकांचा उद्रेक होईल.
प्रशासनाने हा अन्यायकारक पासिंग दंड रद्द केला नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा रिक्षा चालकांच्या वतीने प्रशासनाला देण्यात आला.